Ajit Pawar गट हाच खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे अशी मान्यता दिल्यानंतर निवडणूक आयोगाच्या निकालाविरुद्ध शरद पवार गटाने सर्वोच्च न्यायालयात केस दाखल केली आहे. यावर सोमवारी सुनावणी सूचीबद्ध करण्यात आली आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत, न्यायमूर्ती दीपंकर दत्त, न्यायमूर्ती व्ही के सिंग विश्वनाथ यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी होणार आहे. Ajit Pawar गट पक्षादेश जाहीर करण्याची शक्यता असल्याने तातडीने सुनावणी घेण्याची विनंती शुक्रवारी करण्यात आली होती. सर्वोच्च न्यायालयाने ही विनंती मान्य देखील केली आहे. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस हे नाव आणि घड्याळ हे चिन्ह Ajit Pawar गटाला बहाल करण्याचा निर्णय दिला होता. त्याचबरोबर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी Ajit Pawar गट हाच खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे असा निर्णय दिला होता. सर्वोच्च न्यायालयाच्या या सुनावणीमध्ये निकाल नेमका कोणाच्या बाजूने लागतो याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.